ब्रेकिंग न्यूज: सालेकसा नगराध्यक्षपदाचे रणशिंग फुंकले. भाजपचा विकास पुरुष डॉक्टर राजेंद्र बडोले मैदानात. सालेकसा नगरपंचायत निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीने बीजेपी अखेर आपले सर्वात महत्त्वाचे पाऊल टाकले आहे. पक्षाने अत्यंत विचारपूर्वक आणि उत्साहाच्या वातावरणात डॉक्टर राजेंद्र बडोले यांना नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार म्हणून निश्चित केले असून सोमवार दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी त्यांनी मोठ्या जनसमुदायाच्या साक्षीने आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. भाजपच्या या घोषणेने सालेकसाच्या राजकीय वातावरणात मोठी खळबळ उडाली आहे. आमदार संजयजी पुराम यांनी स्पष्ट केले की भारतीय जनता पार्टी हे सर्वसमावेशक व्यासपीठ असून येथे सर्व जातीधर्मांना न्याय मिळतो. तर माजी आमदार भेरसिंगजी नागपुरे यांनी सर्व कार्यकर्त्यांना हेवेदावे विसरून उमेदवाराच्या पाठीशी उभे राहण्याचे आवाहन केले आहे. येसुलालजी उपराडे, माजी जिल्हाध्यक्ष यांनी भाजपा परिवार रक्ताच्या नात्यापेक्षाही घट्ट असल्याचे सांगत एकतेचा संदेश दिला. तर तालुकाध्यक्ष देवरामजी चुटे यांनी कार्यकर्त्यांना संयम राखत सर्वांना संधी नक्कीच मिळेल असे आश्वासन दिले. आजच्या नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी काढलेल्या रॅलीत भाजपच्या सर्वसमावेशक शक्तीचे दर्शन झाले. आमदार संजयजी पुराम, माजी आमदार भेरसिंगजी नागपुरे, ॲड. येसुलालजी उपराडे, जिल्हा महामंत्री नरेंद्रजी वाजपेयी, माजी महिला व बालकल्याण सभापती सौ. सविताताई पुराम, तालुकाध्यक्ष देवरामजी चुटे यांच्यासह अनेक ज्येष्ठ नेते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर राजेंद्र बडोले हे सुजाण, सुसज्ज आणि सुनियोजित सालेकसा घडवण्याच्या ध्येयाने निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून पायाभूत व सर्वांगीण विकासासाठी भाजपा हाच एकमेव पर्याय असल्याचे पक्षाचे म्हणणे आहे. या रॅलीदरम्यान नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला, ज्यामुळे सालेकसा नगरपंचायतीवर कमळ फुलणारच असा विश्वास भाजपच्या गोटात आहे. विशेष म्हणजे केंद्र आणि राज्य शासनाचे विकासाचे विजन पाहून काँग्रेस आणि इतर पक्षांच्या अनेक कार्यकर्त्यांनी याच दिवशी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. डॉक्टर बडोले यांच्या नेतृत्वात भाजप सालेकसा शहराला विकासाच्या नव्या उंचीवर नेणार का, हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे.